आज किशोर अप्पांचा पंचावन्नवा वाढदिवस होता आणि निर्धार मेळावा या ठिकाणी दरवर्षी ते आयोजित करत असतात या वर्षी सुद्धा त्यांनी निर्धार मेळावा आयोजित केला होता आणि त्याच्यामुळे या मेळाव्याला मी आज आलेलो होतो त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि संघामधल्या त्यांनी सांगितलेल्या अडचणी सोडवण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे ठीक आहे आम्ही आता वरच्या लेव्हलला या गोष्टी सांगू कारण शेवटी हा निर्णय माझ्या अधिकारात नाही त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतलेल्या आहेत शेवटी महायुतीचा हा विषय आहे माझं काम आहे त्यांचं ऐकणं वरती पोहोचवणं आणि निर्णय घेणं शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजी अजितदादांच्या हातामध्ये आहे तें त्यामुळे मी त्यांची सगळी बाजू ऐकून घेतलेली आहे ते जे निर्णय सांगतील तो आम्ही करू विधानसभा विरोधात जे लढार होते त्यांना एकत्र करून आज भाजप प्रवेश निश्चितपणाने त्यांच्या विरुद्ध जे भाजपचे उमेदवार होते त्यांना पुन्हा भाजपमध्ये या ठिकाणी प्रवेश दिल्यामुळे या ठिकाणी हा हा पेच या ठिकाणी उभा राहिलेला आहे तर ह्या गोष्टी आम्ही वरती जी समन्वय समिती आहे त्याच्याकडे मांडू आणि सोडण्याचा प्रयत्न करू पण शेवटी आज काही त्या मनिस्थितीत दिसत नाही पण एक नेता म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून समन्वय साधण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू यश आलं तर देवाची कृपाच आहे हो जिल्ह्यात अडचण तर होणार शेवटी बघा हे ऐकायचं आहे पक्षाची बाजू सांभाळायची आहे महायुतीचाही बॅलन्स ठेवायचा आहे मंत्री म्हणूनही आपली जबाबदारी आहे म्हणून मी भाषण करताना आपण पाहिलं असेल बराच बॅलन्स ठेवला मध्ये विचार केला तर जडगाव महापालिकेवर आतापर्यंत शिवसेनेची सत्ता होती मात्र आता कुठेतरी मध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग वाढलेली आहे नाही नाही मला ते इन्कमिंग घेणं नाही आता पाईप चोरीवाले जर एकत्र येत असतील मला काय पाईप वाले किती छान आहे मशीन आहे त्याच्याकडे घ्यायचो त्यांना अडथळे नैरेश भाऊस म्हणतात की आम्ही अरे बाबा आता तिथे वेगळ्या वेगळ्या चोरीचे आरोप असलेले लोक पक्षामध्ये तुम्ही घेताय काही काही घेताय आमचं कोणाला घेण्याबद्दल दुमत नाही कोणी कोणाला घ्यावं हा त्यांचा विषय आहे पण त्यांनी स्वतः महायुतीचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आमचं तो पहिले महायुती करता दरवाजे उघडे त्यांनी सांगितलं आम्ही चर्चा करू कोणी कोणत्या पक्षात जावं हा त्याचा त्याचा विषय आहे त्यामुळे जाताना फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जे आमच्याशी गद्दारी करून आमच्या समोर लढतात त्यामुळे त्यांना प्रवेश देऊ नये किंवा भाजपच्या विरुद्ध जो शिवसेने मला लढला आहे त्याला शिवसेनेने घेऊ नये हा पायंडा पाळला पाहिजे अशी अपेक्षा आहे भाजपच्या विरोधात या ठिकाणी आणि जिल्ह्यामधलं जे आमदार हे बघा मला असं वागता येईल का त्याचं बरोबर आहे त्याच्यावर अन्याय झालाय त्याचा त्रास झालाय त्याची ती भावना आहे हे आमदार म्हणून त्यांचं बरोबर आहे पण मी ज्या मंत्रिमंडळामध्ये राहतो तिथे एकनाथ खडसेजी असतील शिंदेजी असतील किंवा देवेंद्रजी असतील अजित पवार असतील हे माझे नेते आहे मला समन्वय साधावा लागेल त्यांचं वागणं त्यांच्या जागी बरोबर आहे त्यांचं सांगणं त्यांच्या अन्यायाप्रमाणे बरोबर आहे मंत्री म्हणून बॅलन्स ठेवणं माझं काम आहे त्यांनी व्यक्तिगत भाषण ऐकलं असेल तर त्यांनी म्हटलंय व्यक्तिगत शेतकरी म्हणून माझा पाठिंबा आहे त्यांचा व्यक्तिगत हा विषय होऊ शकतो व्यक्तिगत मी कोणालाही पाठिंबा पक्षाची भूमिका नाही त्याची व्यक्तिगत शेतकरी म्हणून ही भूमिका आहे आज मतोरी संदर्भात मुंबईत या ठिकाणी मोर्चा पार पडलेला आहे त्यामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे म्हटलेले आहे की दुबार मतदार जे करेल त्यांना मत उडून ठीक आहे आता शिवसेनेची बोलण्याची स्टाईल असते पण आता बदलणारे तर पाहिजे ना परमेश्वर पांडुरंगाला माझ्या वणी आईच्या गड्याला देवीला वीला साखर घालतो लवकरात लवकर त्यांना बरं करतो हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव